वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी नीट परीक्षेत झालेल्या घोटाळ्याविषयी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. तसेच त्यांनी सांगितलंय की नीट परीक्षेबद्दल पालक विद्यार्थी मला भेटले. राजस्थान, हरियाणा आणि विशेषतः या विभागात परीक्षेत गोंधळ झाला आहे. तसेच महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना प्रवेश मिळणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यांच्या मागे आम्ही ठामपणे उभे आहे, असे देखील ते पुढे बोलले आहेत.
नाही नाही, आता हे वास्तविक अतिशय चुकीचं तुम्ही बोलताय. ही सगळी निवडणूक मी घेतली नाही, नाही, हे चुकीचं आहे. अशा प्रश्नाला मी काय उत्तर देणार नाही, मी उत्तर देणार नाही त्यांना. चला पुढं.
साहेब, नीट परीक्षेचा गोंधळ अजूनही थांबलेला नाही, त्याच्यावरती स्पष्टीकरण मागताय.
हा, नीट परीक्षेमध्ये काल मला पालक आणि विद्यार्थी भेटले. त्यांनी सांगितलं की बाबा 3 सेंटरमध्ये, विशेषतः राजस्थान, हरियाणा आणि ह्या एक विभागामध्ये पैकीच्या पैकी म्हणजे 720 मार्काची मार्क आहे, तर अनेक विद्यार्थ्यांना तिथं पास करण्यात आलं, ग्रेस मार्क देण्यात आले.